मित्रांनो, आज आपण बघणार आहे चॅरिटेबल ट्रस्टला जी काही निनावी देणगी असते ती आपण किती घेऊ शकतो. ही जर निनावी देणगी घेतली तर आयकर कायद्यामध्ये काय तरतूद आहे? आणि निनावी देणगी म्हणजे तुमच्याकडे त्या देणगीदाराचं, डोनरचं कुठलंही डॉक्युमेंट उपलब्ध नाही. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं काही सूट ही निनावी देणगी कॅल्क्युलेट करताना इन्कम टॅक्सने आपल्याला दिलेली आहे. ह्या निनावी डोनेशनचं सगळं बघत असताना इन्कम टॅक्सने दोन भाग केलेले आहे, एक Charitable Trust आणि एक रिलिजियस ट्रस्ट. मित्रांनो, प्रत्येक जे Charitable Trust आहे, एन जी ओ आहे, ते डोनेशनवरती काम करत असतं. जे काही दानशूर व्यक्ती आहे त्या डोनेशन देतात आणि त्या डोनेशनवरती त्या एन जी ओ त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये काम करत असतात. आता हे काही डिजिटल डोनेशन आहे की अनेक लोक तुमचं काम बघून तुमच्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर करतात किंवा तुमचा जो काही फोनपे नंबर असतो त्याला ते पैसे ट्रान्सफर करतात आणि अशा वेळेस तो जो डोनर आहे तो त्याचं नाव, त्याचा पत्ता वगैरे काहीही आपल्याला माहिती नसतं. तर मित्रांनो, निनावी देणगी म्हणजे तुमच्याकडे जो देणगीदार आहे त्याचे कुठलेही डिटेल्स उपलब्ध नाही, त्याला आयकराच्या भाषेमध्ये निनावी देणगी असं म्हणतात. म्हणजे तुम्हाला देणगी दिली एखाद्याने तर तुमच्याकडे त्याचं आधार कार्ड, पॅन कार्ड हे असणं आवश्यक आहे. ते जर नसेल तर त्याला निनावी देणगी असं म्हणतात. तर ही जर निनावी देणगी घेतली तर आयकर कायद्यामध्ये काय तरतूद आहे? तर ह्या निनावी देणगीला आयकर कायद्यामध्ये तुम्हाला तीस टक्के टॅक्स भरावा लागतो. नीट समजून घ्या, जर तुमची देणगी ही निनावी असेल तर तिला तीस टक्के तुम्हाला टॅक्स भरावा लागतो. आणि निनावी देणगी म्हणजे तुमच्याकडे त्या देणगीदाराचं, डोनरचं कुठलंही डॉक्युमेंट उपलब्ध नाही, जसे की K Y C document, Aadhaar card असेल, पॅन कार्ड असेल, हे उपलब्ध नसेल तर त्याला निनावी देणगी असं म्हणतात. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं काही सूट ही निनावी देणगी कॅल्क्युलेट करताना इन्कम टॅक्सने आपल्याला दिलेली आहे. तुमच्या एकूण डोनेशनच्या पाच टक्के किंवा एक लाख रुपये ह्यापैकी जी रक्कम जास्त असेल तेवढी रक्कम तुम्ही निनावी देणगी म्हणून स्वीकारू शकता. म्हणजे एक उदाहरण घेऊ, एखाद्या ट्रस्टला, एखाद्या एन जी ओला दहा लाख रुपये डोनेशन मिळालेलं आहे. त्या दहा लाखाच्या पाच टक्के होतात पन्नास हजार रुपये आणि पन्नास हजार आणि एक लाख ह्याच्यापैकी जी जास्त रक्कम आहे तेवढं तुम्ही निनावी डोनेशन घेऊ शकता. म्हणजे ह्या दहा लाखाच्या केसमध्ये तुम्ही एक लाखापर्यंत निनावी देणगी तुम्ही घेऊ शकता किंवा एखाद्या डोनरचे तुमच्याकडे डॉक्युमेंट नसतील तर तेवढी सूट ही आयकर कायद्याने तुम्हाला दिलेली आहे. म्हणजे तुमच्या टोटल डोनेशनच्या पाच टक्के किंवा एक लाख रुपये ह्यापैकी जी रक्कम जास्त असेल तेवढी निनावी रक्कम डोनेशन म्हणून तुम्ही स्वीकारू शकता. आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं, ह्या निनावी डोनेशनचं सगळं बघत असताना इन्कम टॅक्सनी दोन भाग केलेले आहे, एक Charitable Trust आणि एक रिलिजियस ट्रस्ट. जे काही रिलिजियस ट्रस्ट आहे त्यांना निनावी देणगीचं असं कुठलंही बंधन नाही. म्हणजे रिलिजियस ट्रस्टनी कितीही रकमेचे निनावी डोनेशन घेतले तरी चालू शकतात. परंतु चॅरिटेबल जे ट्रस्ट आहे त्यांना मी जे काही हे सांगितलं की एकूण देणगीच्या पाच टक्के किंवा एक लाख रुपये ह्यापैकी जी जास्त रक्कम असेल तेवढी निनावी डोनेशन म्हणून तुम्ही घेऊ शकता. बाकीच्या सर्व निनावी डोनेशनला तुम्हाला टॅक्स भरावा लागतो. हे चॅरिटेबल ट्रस्टसाठी. फक्त रिलिजियस ट्रस्ट असेल तर त्यांना निनावी देणगीचं असं कुठलंही बंधन नाही, ते कितीही रकमेच्या निनावी डोनेशन घेऊ शकतात, त्यांना त्यावरती टॅक्स भरावा लागत नाही. आता Charitable Trust कोणते आणि रिलिजियस ट्रस्ट कोणते हे सुद्धा इन्कम टॅक्समध्ये त्याच्या डेफिनेशन दिलेल्या आहे, त्या सर्वांनी माहिती करून घेणं गरजेचं आहे. तर हा निनावी डोनेशन हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. चॅरिटेबल ट्रस्टसाठी तर हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. जर त्या स्पेसिफाईड लिमिटपेक्षा तुमचे निनावी डोनेशन जास्त असतील तर त्या रकमेवरती तुम्हाला तीस टक्के टॅक्स हा भरावा लागतो. तर सर्व संस्था चालकांनी हे लक्षात घ्यायचं आहे निनावी डोनेशनबद्दल. धन्यवाद.